नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर येथे भूमिपुत्र परिषदेचे 7 जुलै रोजी आयोजन. शेतकऱ्यांचे प्रश्नावर आज उठविणाऱ्या पूज्यनगरी न्यूज दैनिक सकाळचे उपसंपादक अरविंद मोटे, दैनिक दिव्य मराठी उपजिल्हा प्रतिनिधी उपेंद्र कटके यांना भूमिपुत्र पुरस्कार जाहीर. सोलापूर येथे 7 जुलै रोजी मान्यवरांच्या हस्ते होणार पुरस्कार वितरण.
पूज्यनगरी न्यूजचे संपादक श्रीयुत निसार मुजावर यांनाही या भूमिपुत्र परिषदेमध्ये पुरस्कार देण्यात येत आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठविणाऱ्या पूज्यनगरी न्यूज चॅनल दैनिक सकाळचे उपसंपादक अरविंद मोटे, दैनिक दिव्य मराठीचे उपजिल्हा प्रतिनिधी उपेंद्र कटके यांना वृंदावन फाउंडेशन पुणे सुरत चेन्नई ग्रिनफिल्ड हायवे संघर्ष समिती व महाराष्ट्र राज्य प्रबोधन युवा शक्ती यांच्या वतीने सन 2024चे भूमिपुत्र पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पूज्यनगरी न्यूजला भूमिपुत्र पुरस्कार जाहीर झाल्याने पत्र सुरत चेन्नई ग्रिनफिल्ड महामार्गावर संघर्ष समितीचे अध्यक्ष महारुद्र जाधव यांनी दिले आहे. दिनांक 7 जुलै रोजी दुपारी 4 वाजता सोलापूर येथील लोकमान्य टिळक सभागृह येथे कामगार नेते नरसय्या आडम यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. वृंदावन फाउंडेशन पुणे सुरत चेन्नई ग्रिनफिल्ड हायवे संघर्ष समिती व महाराष्ट्र राज्य प्रबोधन युवा शक्ती यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर येथे 7 जुलै रोजी राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी भूमिपुत्र परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या भूमिपुत्र परिषदेत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असं आवाहन सुरत चेन्नई ग्रिनफिल्ड महामार्ग संघर्ष समितीचे महारुद्र जाधव यांनी केलं आहे. या भूमिपुत्र परिषदेच्या अध्यक्षस्थानी भारतीय कामगार सेनेचे डॉक्टर रघुनाथ कुचिक तर प्रमुख उपस्थिती महारुद्र जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत.
तर वृंदावन फाउंडेशन पुणे सुरत चेन्नई ग्रिनफिल्ड एक्सप्रेस हायवे शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीनं सोलापूर येथे 7 जुलै रोजी हिराचंद नेमचंद वाचनालय येथे भूमिपुत्र परिषद 2024 ही परिषद होत आहे. त्यानिमित्ताने या परिषदेमध्ये मीडियामध्ये आणि प्रसिद्धीच्या बाबतीमध्ये ज्या पत्रकारांनी जो सुरत चेन्नईचा 3 वर्षापासूनचा लढा चाललेला होता त्या लढ्यासाठी खऱ्या अर्थानं वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे, अशा पूज्यनगरी न्यूजचे संपादक श्रीयुत निसार मुजावर परंडा आणि दैनिक सकाळचे उपसंपादक अरविंदजी मोठे आणि दैनिक दिव्य मराठीचे पत्रकार उपेंद्र कटके यांनाही या भूमिपुत्र परिषदेमध्ये पुरस्कार देण्यात येत आहे. सदर पुरस्कार वृंदावन फाउंडेशन पुणे तसेच सुरत चेन्नई ग्रिनफिल्ड एक्सप्रेस हायवे शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीनं देण्यात येत आहे. या पुरस्कारासाठी सर्वांना आग्रहाची विनंती आहे की शेतकऱ्यांनो, तुम्ही या, आम्ही येतोय.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.